नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर हे बघा, आता एवढे ब्लाऊज शिवायला आले संक्रांतीसाठी. आता ही ब्लाऊज आपल्याला शिवायचे आणि ब्लाऊज मी अजून कट पण नाही केलेले आणि ही ब्लाऊज मला द्यायचे रविवार सोमवारी, तर मला ही ब्लाऊज द्यायचे. आणि आता आज आहे शुक्रवार, म्हणजे शनिवार, रविवार आणि सोमवार तीनच दिवस आहे माझ्याकडं आणि तीन दिवसामध्ये मला ही ब्लाऊज द्यायचे. आता ही ब्लाऊज आले रात्री आणि त्यांनी सांगितलं आहे की मला सोमवारी सोमवारी संध्याकाळपर्यंत ही ब्लाऊज पाठवा, पाठवून द्या म्हणून. हे बघा, आता हे एवढे ब्लाऊज आहे शिवायला आलेलेच. ही ब्लाऊजची अस्तर आहे आणि ही आहे ब्लाऊज आणि साड्या पण आहे आणि साड्याला पण पिको फॉल पण करायचा, त्यांच्या साड्याला पण पिको फॉल करायचा. हे बघा, हे साड्या आणि फॉल पण दिलेले त्यांनीच. हे मापाचे ब्लाऊज आहे. हे बघा, ह्या चार साड्या आणि ह्या चार साड्यामधले ब्लाऊज, हे चार ब्लाऊज आहे आणि हे दोन आहे, हे सहा ब्लाऊज आहे आणि सहा ब्लाऊज आणि हा एक ब्लाऊजच आहे. सात ब्लाऊज आहे त्यांचे आणि चार साड्याला पिको फॉल करायचा आहे. तर आता हे आज शुक्रवार आहे, तर आज माझं कट करण्यातच दिवस जाणार आहे. आज मला हे कटच करून ठेवावं लागणार आहे. उद्या आणि परवा दोन दिवसामध्ये मला सहा ब्लाऊज आणि चार साड्यांना पिको फॉल करून द्यायचा आहे. तर चला आता शिवते मी आता ब्लाऊज. तर माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.